याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात, याच्या लग्नाची वरात जाई त्याच्याच दारात.
ओ, कुठं निघाली स्वारी सकाळ सकाळ हुंदडायला?
काय बाया बघाय चाललोय.
काय
अगं खुरपायला.
काय गरज नाही खुरपायला, मी हाय ना बघायला.
मी काय तुझा आहे काय मोकळा नाही, माझा येतो मी जाऊन.
कुठं जायचं नाही, घरात व्हा.
अगं तुझी काळजी आहे ना, कशाला तू जाती, मी आलो जाऊन.
नाटक बंद करा तुमची.
हम्म, तुझं तू कर काम, मला येऊ दे जाऊन जरा.
आता तुम्हाला ऐकायचंय का नाही हो?
हम्म, अजिबात नाही बाबा,
बर, नाही ऐकायचंय ना तुम्हाला, जावा.
आलो जाऊन.
काय येडपट माणूस आहे ग बाई हा. हा सकाळ नाही उगवली की जातय बोंबलत, संध्याकाळ नाही झाले की जातय, दुपार नाही झाले की जाते. ह्याला घरात ना बसवतच नाही अजिबात. ह्याला आहे ना काहीतरी ना अक्कल घडवलीच पाहिजे. लय झाली नाटक यांची, अजिबात ऐकायला नको म्हणतात. काहीतरी डोकंच चालवते, कसे घरात बसत नाही तर बघतेच. भया उचल की, ये काय करते काय माहिती. हॅलो, हा काशी बोलते? काय नाही, तुला तर सदान कदा हेच बोलायचं असतं बघ. केलाय ना महत्वाचा, पण ते नाही काय एवढ्या दिवसांनी केला ना काय. बरं ते जाऊ दे. अगं ऐक ना, माझं लय महत्वाचं काम आहे तुझ्याकडं. अगं आमचं शेक नाही घरात थांबतच नाहीत. सकाळ झाली पळतात कुठं बी, दुपार झाली पळतात, म्हणजे तू घरात थारच नाही बघ. मला उपाय सांग बाया काहीतरी.
मग तू नाही सांगणार मग कोण सांगणार? तू तर अख्ख्या गावात चाडग्या लावत हिंडती, हे असं ह्याच तसं त्याच सगळ्यांना सांगत राहते कानमंत्र. मग बाया मला सांग की अं, कोणते गावातला तो होय? होय, पण उपाय चांगला आहे का ह्यो? फरक पडतो का? असं का? तू बी असंच केलं वय? अयो बरं झालं, मी लगेच करते बघ. हा, आणि फरक पडला का नाही पहिला तुलाच फोन करते. हा लगेच निघते. हा हा चाल, thank you thank you. हा नंतर करते, आता बोलाय टाइम नाही मला. हा ठेव ठेव. बया असंच करून बघते, लगेच गावात निघते. ह्यो गावात गेला कुठंतरी गेला असं तो हे काम करून ठेव. काय झालं तरी ना हा उपाय आजच्या आजच करायचा आहे मला. अयो आता हा उपाय केल्यावर सगळ्या कुठं जाणार नाही मला सोडून. हा म्हणजे देवा साथ द्या मला. येईलच आता भूक लागल्यावर नाश्ता करायला.
काशी,
उपाय आपल्याकडं.
अरे काय करते असं? अरे ताकदीचं औषध टाकते काय इथून बहुतेक. अरे बाबा कशाचं ताकदीचं विष बिष तर नाही काल होत. आता काय करणार?
थोडं जास्त टाकू का? ज्या घरातून बाहेरच जाणार नाही. हा जाऊ दे, काही नाही होणार म्हणले डॉक्टर. टाक बसते घरातच. अजून कसं येईना काय माहिती. त्यांना शिरा आवडतो म्हणून शिरा केलाय मी पण. हा
काशे, मी आलोय बर का नाश्तान.
अयो आले बाई तुम्ही, थांबा थांबा आले नाश्ता घेऊन. हा तयारच केलाय मी तुमच्यासाठी.
हो, हा घ्या शिरा.
शिरा लगेच?
आओ खायचा शिरा, तुम्हाला काय वाटलं?
नाही मला नाही काय वाटलं. पाहिलं शिरा.
होय, शिरा बघितला तुम्हाला कुणाची आठवण येते हो?
मला ना तुझ्या बापाची.
हा का हो?
ते नाही का आपल्या लग्नात बघ, ते वरडाला शिराच पुरला नव्हता, तेव्हा तुझ्या बापाचं तोंड कसं बारीक झालतं. त्यामुळे मला शिरा बघितला की ना त्यांचीच आठवण येते.
वराड चालतं तेवढं.
हम्म, वराड चालतं तेवढं.
आओ खावा ना शिरा, मी का नाही तुमच्यासाठी लय प्रेमाने बनवलाय.
मला बाबा भूकच नाही.
बया असं नका ना हो करू.
खातो पण एका आटीवर.
ओ काय हटे सांगा ना.
तुझं ताट मी खाणार, माझं ताट तू.
अयो नको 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 नको.
नाही नाही नाही, हम्म, तसंच करायचं. तुझं ताट मी, माझं ताट तू.
या हे खाई नाही का ह्यांना कळलं तर नसेल का सांगू? नको नको, अजिबात नको, तुमचंच तुम्ही खावा. हा बया आता कसं करू, ह्यांना तर शिरा खायला घालायचंय, काय करू? हा काहीतरी डोकं चालव काशे.
काय झालं?
आ आव खावा ना हो.
काय झालं? ए नाही बाबा, तुझं ताट मी खाणार.
नाही नाही तेच.
हम्म, नाही नाही, मला हेच पाहिजे.
अहो तुम्ही हट्ट कशाला करता, खावा तुमचं तुम्ही.
ते नाही बाबा, मला हे पाहिजे, तू खा माझं.
नाही हे तुमचं तुम्ही.
नाही बाबा, तू काय हे.
अहो तुम्हाला ऐकायचंय का नाही हो?
हम्म, नाही मग मला नाही, मग मी खातो. ते नाही, हे माझं आहे.
नाही हे माझं आहे.
बरं असू दे, हे तुझं नि माझं.
नाही नाही हे माझं आहे.
बरं बरं बरं, आता खा, आता परत सारखं ताट नाही बदलायचं.
अयो नाही, हेच हेच माझं असेल.
हे आता फायनल आहे, आता ही खाणार मी.
आता कसं बर तुम्हीच खावा, मला भूक नाही.
हा, अजिबात नाही, तू पण खायचं माझ्या बरं.
नको, माझं पोट लय भरलंय. अहो मी सकाळी पण एक प्लेट खाल्ली.
हम्म, असं नसतं, असं नसतं. दिवसभर काम करते ना, तू खा, सुरुवात तू कर, मी पण करतो. हा?
नाही नाही नाही, दोन्ही तुम्हीच खा.
नाही नाही, असं थोडे असतंय. हम्म, हा तू पण खा.
बर खावा, चालू करा.
नाही नाही, असं नाही, असं नाही, मी नाही खाणार मग.
नाही मला भूक नाही. नाही अहो ऐका ना हो, खावा ना हो.
काशे, मी अशी नाही ऐकणार नाही बरं का. एक काम कर, ही ताट बाबा तुझं बाजूला राहू दे, ही ताट आपण दोघं काय करू, एकत्रच खाऊ.
अगो बया आता यांना कसं सांगू? आ तुम्ही खावा की हो.
हम्म, अजिबात नाही. तुला काय टेन्शन येतंय का?
नाही नाही कशाच ते
नाही ना, मग संपून टाकू हे ताट, आणि मग हे झालं हे ताट. हा खाशील ना?
खा थोडस.
थोडस थोडस.
यावा आता तूच वाचवलं मला, कशात निघल माहित नाही मला.
खावा ना, खा खा.
तू खा, तू खा, तू खा, खा खा खा. चांगला गोड आहे.
चांगलं झालंय का?
एक नंबर झालाय. तुला कसा लागतोय?
मस्त आहे.
मस्त आहे ना?
मी तो खाऊ का मग?
नको नको, अगोदर हा खा, हम्म नंतर तो खा. खा पटापटा संपून टाक.
बस माझं पोट भरलंय अहो.
अजिबात नाही, संपून टाकायचं. हम्म
देवा बघ बे
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये
संपून टाकू. संपला.
काय बोलायचंय उद्या? आ काय नाही. आता मी तुमचं ऐकलं का नाही? आता हा सगळं संपवा बरं तुम्ही.
हम्म असं कसं? आपलं काय ठरलं होतं, हे ताट पहिल्यांदा दोघांनी संपवायचं आणि हे पण ताट नंतर संपवायचं. आता ह्या ताटात सुरुवात करायची. काय होईल?
ऐका ना, तुम्ही म्हणले का नाही लय भारी शिरा केलाय, मग खावा ना तुम्ही एक.
हा, अजिबात नाही, अजिबात. तू पण खा. हम्म खाशील ना? तर करा सुरुवात. अरे वा, हम्म खावा. काय झालं?
अहो मन भरून आलं, तुम्ही किती जीव लावताय मला. खावा बाया खावा.
संपला बा. भारी झालता शिरा आहे का नाही?
कसला भारी कसलं काय आता वाटोळच आहे सगळं.
हा,
आ खाले भारी झालता, काय सांगायचंय.
भारी झालता ना? काय होतंय काय माहिती.
हा
काय नाही, बसतो मी.
हा बसा, मुळावर उठले तर माझ्या.
हा, ताट उचलून ठेव.
चांगले मी त्यांचे ताट वेगळे दिलती ना दिलती ना, पण नाही.
म्हणते मी माझा प्लॅन फसला कस काय? ह्यांनी ताटाचं असं का केलं असेल बरं?
बडबड करते काय तू?
आ नाही, जरा डोकं दुखतंय डोकं.
बडबड करते. दुखल.
म्हणते कोणती गोळी खावा विचार करते.
हा हा
हा जाऊ का?
हा हा.
हा पसरा, दुसरं काय येतंय?
आणि शिरा खाल्लाय बर का, काय होतंय ते काय माहिती, देवालाच माहिती बाबा. हे यायच्या आत जर आपलं नीट बसून घ्या. आले.
काय बघताय?
काय नाही, शिरा चांगला होता आहे ना.
हा तुम्हाला माझं टेन्शन आलंय.
कशाच ग?
हा
कशाच?
हाऊ कसं सांगू, लय अवघड जागेच दुःख नाही, जाऊ द्या. करायला गेले गणपती झालं मग अशी तर आहे माझी.
काय होतंय इकडे?
काय झालं?
अरे गडगड गडगड होते पोटात. हा
म्हणजे मला बी होणार. अगं बयो, आ गडगड होते.
अयो,
काय झालं?
कस तर होतंय पोटात.
हा
हा
उगाच बाई, उगाच जास्त टाकलं मला.
अरे काय झालंय?
मला नाही माहिती, मी नाही काय केलं.
अहो आलो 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 मी जाऊन आलो.
अयो, ह्यांना गडगड होते म्हणजे मला बी गडगड होणार. अगं बयो, आता माझं काय खरं नाही. मी थोडी टाकणार होते, सगळीच टाकले. म्हणलं सगळीच ह्यांना, म्हणजे मला बी होणार त्रास. आह, अयो, हा मला पण. अयो, आव बाहेर या, बाहेर या, मला लय त्रास व्हायला. अयो अगं बाई, पोटात कळ. आ. आ, उघडा लवकर. आ, उघडा ना.
अगं काय झालं?
वा बाहेर लवकर, मला कळ आले.
तुला पण आली का?
चप्पल द्या मला.
काशे, अगं बाहेर ये, मला पण आली.
य बया,
बाय चप्पल. अगं काय काय खाय घातलं मला.
अगो बाई माझं पोट. अयो परत झाले. उघडा, बाहेर या लवकर, मला जायचंय.
ए झाली नाही अजून.
अहो, बाहेर या, मला जाऊ द्या.
ए दोन मिनिट थांब.
आई, आई ग, अयो अयो अयो, उघडा ना लवकर. हो बाहेर, बाहेर हो बाहेर.
चप्पल चप्पल.
तरी म्हणलं होतं मी नाही खात शिरा, मला खाऊनच दिलं नाही.
सारखी जुलाब व्हायला लागली मला.
ये उखाळ्या पाकळ्या भरतात काडी,
काय करायचं, केवढे टाकायची? ऐ गं.
धडधड करतीय काळजाची नाडी.
शाळेत येत येत सारखं सारखं परत आली.
धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.
काय टाकलं हे असलं?
मला नव्हतं माहिती एवढा त्रास होईल मला. अहो माझ्या मैत्रिणीने सांगितलं त्या गावातल्या डॉक्टर कडे जा, ते औषध देतो तो खाण्यात टाक, महिना तुझ्या नवऱ्याला जुलाब लागते आणि मग तो घरातून बाहेरच जाणार नाही.
हा मला जुलाब लागतील, घरातून बाहेर जाणारच नाही.
हा
अरे काय तुझी अक्कल काय शेण खाय गेलती काय?
ऐका ना, ऐका ना, तो डॉक्टर कडे चला ना, मला लय जुलाब होतोय.
डॉक्टरकडे जा जरा, मला थोडं दोन मिनिट बसू दे. काय
पहिलं चला ना, मला लय त्रास होतोय.
अगं काशी, हे कसला शिरा होता? तुझ्या शिऱ्याने लागला ना मला जुलाब.
हा बाई, तुम्ही कधी दिला का मला गुलाब?
ए गुलाबाचे लाडके, हे तर माझा जुलाब थांबा तुला गुलाबाचं पडलंय का? अगं ह्यो कसला शिरा होता? हे शिऱ्याने पर माझ्या नसाना नसा उभे राहिले ना.
घ्या हे आमचं बेताड, कुणाला कशाच आणि यांना पडलंय नसाच.
ए बाबा आता तरी नको भांडू, लय अवस्था बेकार आहे.
ते जाऊ द्या ना, मला पहिला डॉक्टर कडे घेऊन चला.
डॉक्टरकडे चल. हा चल चल बाबा डॉक्टरकडे जा चल.
अगं बया, मला पकडा ना तुम्ही, पडा
पकड ना, चप्पल घाल ना, मलाच पकड बाबा.
अयो.
अगं आठ दहा झाले त्या शिरेने.
डॉक्टर.
ओ, आयो.
अयो. अहो थांबा, परत जुलाब आले. अहो जुलाब आले.
करते.
जाऊन जाऊन लय जाम झालो.
पकडा मला, मी पडन आता.
हा पकड.
होय, तुम्हाला एक सांगू का, माझं ना लय चुकलं अहो.
हा
तुम्हाला ना धडा शिकवण्याच्या नादात ना तुम्हाला लय मी त्रास दिला.
अगं त्रास असला त्रास असतो होय. आयुष्यभराची अद्दल घडली.
होय, मी परत असं नाही करणार हा.
काशी तू तसं नाही करणार, पण आता शिरा बघितलं की माझ्या अंगावर काटा येईल ना बाबा.
अयो, असं नका ना बोलू.
अगं आयुष्यभराची अद्दल घडली, मला तर असं वाटायला लागलंय मरुंगी मरुंगी लेकिन शिरा कभी नाही खाऊंगी.
आ, असं नका ना म्हणू. शिरा खाणार का नाही? नाही तर मी नाही येत, नाही येत.
खाऊंगी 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 बाबा, पण परत तसलं नको करू काय हं?
मी का नाही कधीच असलं काय करणार नाही, तुम्हाला त्रास देणार नाही, चांगली बायको बनून राहणार मी.
चांगली बायको बनशील ना, पातळ शिरा कर, पण जरा खायला बरा वाटला पाहिजे. हा का माफ केलं डॉक्टरकडे चल.
हा हा, माफ केलं ना तुम्ही मला?
पोट अयो, गाड गाड गाड. अयो, होतंय कसं तरी बाबा.
अरे सोड. भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.